टप्पावाढी संदर्भात काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. शिक्षक दिना दिवशी शाळा बंद, रास्ता रोको निवेदन, आयुक्त स्तरावरती पाठपुरावा, मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा, आझाद मैदान या ठिकाणी शिक्षकांची संख्या <clears throat> अशी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सर्वात प्रथम कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्या वतीने 2 तारखेलाच निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन प्रतिमाननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिना दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करून रास्ता रोको आंदोलन करण्याबाबत हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि अशी देखील आता माहिती समोर येत आहे की याला कोल्हापूर जिल्ह्यातील इतर देखील ज्या शिक्षक संघटना आहे यांच्याकडून देखील आणि जे काही संस्था चालकांची संघटना असेल, मुख्याध्यापकांच्या संघटना असतील, इतर शिक्षकांच्या ज्या संघटना आहे यांच्याकडून देखील आता पाठिंबा मिळत आहे. निवेदन त्या संदर्भातील घडामोडी सध्या सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये आणि त्याचसोबत खंडेराव जगदाळे सर यांची देखील तब्येत जी आहे ती खालावलेली आहे आणि त्यामुळं या सर्व घडामोडीकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यासोबत दुसरी जी महत्त्वाची घडामोड आपल्याला पाहायला मिळत आहे, शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणावरून एक महत्त्वपूर्ण माहिती ही समोर येत आहे. शिक्षकांची जी काही फाईल आहे, जी माहिती अर्थ विभागाकडून मागवण्यात आलेली होती त्या संदर्भात ही माहिती समोर आलेली आहे. टप्पावाढीच्या माहितीच्या अनुषंगाने शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून ही माहिती समोर आलेली आहे. टप्पावाढीच्या माहितीच्या अनुषंगाने रात्री समन्वयक यांच्यात झालेल्या चर्चेनुसार रात्री 9 पर्यंत अर्थ विभागाने काढलेल्या त्रुटीच्या अनुषंगाने आवश्यक माहिती पुणे येथून मंत्रालयात गेलेली नव्हती. त्यासाठी आमच्याकडे माननीय आयुक्त, माननीय संचालक कार्यालय पुणे येथे माहिती संदर्भात भेटण्याची जबाबदारी दिलेली होती. त्यानुसार आज आम्ही पुणे येथे पाठपुरावा करण्यासाठी प्रत्यक्ष भेट दिली असता आवश्यक माहिती रात्री 10 नंतर ईमेल मार्फत पाठवलेली असल्याचे स्पष्ट केले. यांची सत्यता करण्यासाठी Shri KP Patil sir, Shri Sushil Rangari sir, Shri Nilesh Gangurde sir यांना मंत्रालयात भेटण्यास पाठवले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री उशिरा माहितीचा ईमेल आल्याचे समजलेले आहे. तसेच या माहितीची हार्ड कॉपी घेऊन संबंधित अधिकारी आत्ताच मुंबईला रवाना झालेले आहे. माहिती मुंबईला गेली म्हणजे काम झाले असे नाही. त्या आधारे नस्ती तयार करून म्हणजेच फाईल तयार करून शालेय shikshan vibhagaतून ती अर्थ विभागात गेल्यानंतर खरा नस्तीचा खडतर प्रवास सुरू होणार आहे. अर्थ विभागातून नस्ती पास करून घेण्यासाठी आंदोलनाच्या ठिकाणी लोकांची लाभार्थ्यांची संख्या असणे आवश्यक आहे. यावरून तर एक स्पष्ट होतंय की आयुक्त स्तरावरून माहिती आता शिक्षण विभागामध्ये गेलेली आहे, हे या पाठपुराव्यातून स्पष्ट झालेलं आहे. शिक्षकांकडून हा पाठपुरावा करण्यात आलेला आहे. माहिती मंत्रालय स्तरावरती शिक्षण विभागामध्ये गेली का, जे अर्थ खात्याने माहिती मागवलेली होती प्रत्येक शिक्षकाच्या नावानिहाय, ती माहिती आता शिक्षण विभागाकडे पाठवण्यात आलेली आहे. या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण पाठपुरावा संबंधित शिक्षकांनी केलेला आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची घडामोड जी पाहायला मिळत आहे, आता मंत्रालयात माहिती गेलेली आहे, तर मंत्रालयात माहिती गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा शिक्षकांकडून या संदर्भातील पाठपुरावा करण्यासंदर्भात माहिती आता समोर आलेली आहे. तर या संदर्भात देखील मंत्रालयात ज्या काही घडामोडी घडत आहेत तर त्या संदर्भातील थोडीशी माहिती शिक्षकांकडून प्राथमिक माहिती समोर येत आहे, विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहे यांच्याकडून. तर दिनांक 4 नोव्हेंबर 2024 म्हणजे आज रोजी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी टप्पावाढ व इतर प्रश्नासंदर्भात मंत्रालयात पाठपुरावा केला आहे. तर या संदर्भात अर्थ विभागाने ज्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागितलेली होती ती माहिती त्याच फॉर्मॅटमध्ये जशीच्या तशी जर पाहिजे तशीच मंत्रालयात शिक्षण विभागात सादर झालेली आहे. म्हणजे कालच ती माहिती सादर झालेली आहे, अशी माहिती आज देण्यात आलेली आहे. आतापर्यंत फाईलला उशीर का झाला असा देखील प्रश्न होता. तर अर्थ विभागाने व्यक्तिनिहाय म्हणजे व्यक्तिशः म्हणजेच प्रत्येक शिक्षकाच्या नावासहित माहिती मागितलेली होती. विशेष म्हणजे असे की 12 जुलै 2024 रोजी सभागृहामध्ये घोषणा झाली, ती घोषणा सुद्धा सर्व मंत्रिमंडळाच्या चर्चेनुसारच झाली, जेणेकरून आपली फाईल कॅबिनेटमध्ये गेली की सर्व मंत्रिमंडळ त्यावर होकार देऊन मंजुरी देतील. दुसरे महत्त्वाचे असे की स्वतः कर्तव्यदक्ष संवेदनशील शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी संबंधित अधिकारी यांना येणाऱ्या कॅबिनेटमध्ये म्हणजे येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा प्रस्ताव ठेवण्याचे सूचित केलेले आहे. या संदर्भात सूचना दिलेल्या आहे. आता सध्याच्या परिस्थितीनुसार लवकरच फाईल अर्थ विभागात जाऊन त्याचा कॅबिनेट निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, माननीय शालेय शिक्षण मंत्री सकारात्मक आहे, पण अर्थ विभागातून फाईल जर लवकर कॅबिनेटमध्ये न्यायची असेल तर माझा पगार माझी जबाबदारी हे ब्रीद वाक्य लक्षात ठेवा. आंदोलन मधील संख्या वाढवा व उशिरा होणारा निर्णय लवकर करून घ्या, अशी माहिती या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेली आहे. यामध्ये विविध शिक्षक यामध्ये पाठपुराव्याकरिता उपस्थित होते. <clears throat> या शिक्षकांकडून सदर माहिती समोर आलेली आहे. परंतु यामध्ये एक या आयुक्त स्तरावरील पाठपुरावा असेल, कोल्हापूर या ठिकाणी चाललेलं आंदोलन असेल, मंत्रालय स्तरावरती जो पाठपुरावा आहे, या सर्वांकडून एकच सांगण्यात येत आहे, आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जोपर्यंत शिक्षकांची संख्या वाढत नाही तोपर्यंत निर्णय, कारण आता खरा खडतर प्रवास हा सुरू होणार आहे. इथून पुढे घडामोडी आता या मोठ्या घडणार आहे, कारण फाईल आता शालेय शिक्षण विभागातून जर अर्थ विभागात जर गेलेले आहे तर अर्थ विभाग आता पुन्हा काय नवीन शोध मोहीम त्यामध्ये सुरू करताय का? <clears throat> कारण अर्थ विभाग, कारण कोणत्या विभागातून आतापर्यंत सर्वात जास्त अडथळा आलेला आहे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना हे ज्ञात आहे आणि त्यामुळं इथून पुढं खडतर प्रवास हा सुरू होत आहे आणि त्यामुळं हा खडतर प्रवास जर सुखकर करायचा असेल तर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांची उपस्थिती असेल तर शालेय शिक्षण विभागाला त्याचा पाठिंबा मिळेल, शालेय शिक्षण मंत्र्यांना त्यामध्ये पाठिंबा मिळेल आणि पर्यायाने शालेय शिक्षण मंत्र्यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्याकडे या संदर्भातील जो निर्णय करून घ्यायचा आहे, फाईल त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे घ्यायची आहे, तर त्यांना हे सांगता येऊ शकतं की आझाद मैदान मुंबई या ठिकाणी असंख्य शिक्षक आंदोलनाला बसलेले आहे, परंतु त्या ठिकाणी संख्या असणं गरजेचं आहे आणि त्यामुळं आता निर्णायक परिस्थिती ही येणार आहे आणि ही परिस्थिती यामध्ये कुठल्याही पद्धतीचा काही धोकाधडी जर होऊ द्यायची नसेल तर सर्व शिक्षकांना आझाद मैदान शिवाय आता पर्याय राहिलेला नाहीये आणि त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं असं देखील आवाहन त्या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातर्फे सातत्याने करण्यात येत आहे. आता कशा पद्धतीने महाराष्ट्रातील शिक्षक या संदर्भातील नियोजन करताय हे देखील पाहणं येत्या काळामध्ये औचित्याचं ठरणार आहे. अर्थ विभागामध्ये फाईल गेलेली आहे. आता अर्थ विभागामधून ती फाईलचा प्रवास सुखकर करण्याकरिता कोणते शिक्षक आमदार प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे, कोणते आमदार, कोणते मंत्री महोदय नामदार या फाईलचा सुखकर प्रवास करण्यामध्ये मदत करताय की आडकाठी त्यामध्ये निर्माण करताय, प्रश्न निर्माण करताय, या सर्व गोष्टींच्या कडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष आता लागलेलं आहे.